नमस्कार, माझं नाव वैभव दत्तात्रय बोंडे, राहणार पिंपळवाडी कारखाना, फलटण. ही माझी पत्नी निकिता वैभव बोंडे. आम्हाला गेले 6-7 वर्षापासून काही मूलबाळ नव्हतं आणि मग भरपूर ठिकाणी आम्ही ट्रीटमेंट वगैरे घेतली, कुठं काही म्हणजे रिस्पॉन्स भेटला नाही. नंतर शिंदे सरांचा आम्हाला हॉस्पिटलची माहिती झाली, मी अँड मम्मी हॉस्पिटलची. तर म्हणलं एक शेवट आपण प्रयत्न करून बघू तिथं. तर मग आम्ही शिंदे सरांच्या भेटीसाठी आलो इथं आणि आल्यानंतर शिंदे सरांसंग भेट झाली. शिंदे सरांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि सांगितलं, तुम्हाला 2-4 महिन्यात आम्ही रिझल्ट देऊ, तुम्ही फक्त आहे ती ट्रीटमेंट पूर्णपणे फॉलो करा. त्याच्यानंतर आम्हाला 3-4 महिने शिंदे सरांकडे रिझल्ट आला आणि आज वर्षानंतर आम्हाला कन्यारत्न प्राप्त झाले. इथं आमचा अनुभव खूप चांगला राहिला आणि इथला स्टाफ म्हणजे नंबर 1 स्टाफ आहे इथला. कधी म्हणजे कोणाला कधी प्रॉब्लेम पण नाही आला, कधी कॉलवर पण रिस्पॉन्स दिला आम्हाला भरपूर. आणि इथं आल्यावर सुद्धा काही अडचण नाही आली, काही नाही. सरांचे स्टाफ वगैरे सगळा चांगला आहे आणि सरनी पण चांगल्या प्रकारे आम्हाला गायडन्स केले. त्यामुळे मी सरांचे व सरांच्या पूर्ण स्टाफचे धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी निकिता वैभव बोंडे. आम्हाला 7 वर्षानंतर कन्यारत्न प्राप्त झाले शिंदे सरांच्या ट्रीटमेंटमुळे. शिंदे सर खूप चांगले आहेत. शिंदे सरांनी 3-4 महिन्यात रिझल्ट येईन असा पॉझिटिव्हिटी दिली आम्हाला, त्यामुळे सरांचे खूप आभार. ते दिवस खूप वाईट होते जेव्हा मी आई नव्हते. खूप वाईट वाटायचं की आपल्याला काही नाही, मूलबाळ नाही. लोक काही काही बोलायचे, का नाही राहत, का नाही राहत. पण आता 7 वर्षानंतर मी आई झाले, त्यामुळं मला खूप आनंद होत आहे. सरांचे व सरांच्या पूर्ण स्टाफचे खूप मनापासून आभार.